भारतीय जैन संघटना जिल्हा महिला विभागाद्वारे पार्श्वपुरम, कुर्डुवाडी रोड, बार्शी येथे 21 आणि 22 जून असे 2 दिवस Smart Girl to be happy to be strong कार्यशाळेचे यशस्वीपणे आयोजन करण्यात आले. कार्यशाळेला प्रशिक्षण देण्यासाठी नाशिकवरून राजेंद्र भुतडा यांना आमंत्रित करण्यात आले होते. मुलींना सक्षम बनवणे आणि त्यांना येणाऱ्या सामाजिक आव्हानांना तोंड देण्याचे प्रशिक्षण देणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. मुलींना स्मार्ट बनवण्यासाठी समाजातील सर्व लोकांना स्मार्ट होण्याची आवश्यकता आहे, असे त्यांनी आपल्या वक्तव्यात सांगितले. राज्य सचिवा संतोष बंब यांनी स्मार्ट गर्ल या विषयावर मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम महाराष्ट्राचे राज्याध्यक्ष केतन शहा यांच्या मार्गदर्शनाने संपन्न झाला. कार्यक्रमास राज्य सचिवा संतोष बंब, जिल्हाध्यक्षा प्रवीणा सोलंकी, निर्मला मेहता, वैशाली शहा, कोमल पुनमिया, कोमल बाफना, वैशाली कटारिया, तेजस बंबोली, संजय धोका, अरविंद मेहता तसेच इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोविंद बाफना यांनी केले. आभार प्रवीणा सोलंकी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तेजस बंबोली आणि त्यांच्या संपूर्ण टीमने परिश्रम घेतले.